आज माणिकपूर पोलीस स्टेशन अंतर्गत बकरी ईद निमित्त मोहल्ला कमिटी, शांतता कमिटी, सिनियर सिटीजन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मीटिंगचे आयोजन केलेले आहे. ह्या मीटिंगच्या आयोजनमध्ये ए सी पी मॅडम पद्मजा बडे आणि पी आय राजू माने साहेब ह्यांची उपस्थिती आहे. हे मीटिंगमध्ये काय विषय मांडत आहेत ते आता आपण बघूया.
केलेली आहे. तिथं उपस्थित अ, सर्वांचे मी या ठिकाणी अ, स्वागत करते आणि पी आय माने साहेबांनी चांगली बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. असं नवीन काही सांगायची गरज नाही. माणिकपूर म्हणजे शांत आहे. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम हे असं काही सेपरेट कधीच वाटलं नाही मला तरी. सगळे सण असं मिळून साजरे केले जातात. अ, कल्याणभाई आमचे कायम हिंदू सणात सुद्धा पुढाकार असतात, पाणी द्या, हे द्या, सगळ्यांना त्यांना मदत करायला. आणि आपलेही बरेच लोक त्यांच्या ह्याच्यामध्ये सामील असतात. त्यामुळे माणिकपूरमध्ये आतापर्यंत असं काही घडलेलं नाही आहे बकरी ईदच्या अनुषंगाने आणि यापुढेही घडणार नाही आहे. यावर्षी खूप चांगल्या प्रकारे बकरी ईद साजरा केला जाईल. आपल्या इकडं नमाज पठण होते, तेही शांततेत होते. असं काही नाही की बाबा भिवंडीसारख्या ठिकाणी रस्त्यावर नमाज पठण केलं जाते किंवा मोठ्या मोठ्या धनेशे बघ, तसं आपल्या इथं काहीच असा प्रकार आपल्याला दिसून येत नाही. कत्तलखान्यावरून बरेच वाद बऱ्याच ठिकाणी दिसून येतात, तोही आपल्याकडं तो इश्यू नाही आहे. म्हणजे बरेच इश्यू आपल्याकडे नाही आहे जे बाहेरच्या अ, ह्याच्यामध्ये म्हणजे विभागामध्ये दिसून येत आहेत. परंतु कल्याणबाई जरा स्वयंसेवक ह्या वेळेला तुमच्या दीनदयाल नगरला हे करा.
पक्का
सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत ना बाहेरच्या देशानं, हां, तेवढं ते महत्त्वाचं आहे.
जी हाँ जी।
बाकी तुमच्या काही अडचणी असतील आणि आमच्या प्रशासनाकडून तुमच्या काही अपेक्षा असतील तर तसंही तर आम्हाला सांगा की बाबा ह्या या गोष्टी अ, झाल्या पाहिजेत. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे की बकरी ईदला सकाळी तुमचं नमाज किती वाजताचं आहे?
छः पैंतालीस और सात पैंतालीस, दो जमात दो।
आणि साडेसहा, हां, साडेसहा आणि साडेसात. आपल्या इकडं मला वाटते सात जमाती आहेत ना मदरसा. हां, माणिकपूरच्या हद्दीमध्ये सात अ, मस्जिद आहेत. तर त्या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि अ, सकाळचं नमाज पठण केलं जातंय, परंतु ते शांततेत होतंय. तर तुमच्या काही सूचना असतील आम्हाला पोलीस प्रशासनाला, त्याही आम्हाला सांगण्यात याव्यात, म्हणजे त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू.
ये आज से नहीं, मैं बोलता हूँ शायद नाइन्टी फोर नाइन्टी थ्री से यहाँ पे वसई के अंदर सबसे अच्छे लोग हैं और सब व्यापारी लोग हैं। यहाँ पे हिंदू मुस्लिम वाला कोई मैटर ही नहीं है। और कोई भी त्यौहार होता है किसी का भी, गणपति होगा, नवरात्रि होगा, आपको मालूम है नवरात्रि कम से कम नौ दिन चलती है मस्जिद के गेट के सामने, लेकिन हम उसमें भी शामिल होते हैं। देखो, जब हम किसी से मोहब्बत करेंगे तो हमसे कोई मोहब्बत करेगा, हम किसी से मोहब्बत नहीं करेंगे तो हमसे कोई नहीं करेगा। तो हमारा यहाँ वसई के अंदर आप एकदम न्यूट्रल हो जाओ, आराम से कुर्सी पे बैठो, यहाँ कोई भी तकलीफ नहीं आने वाली।
हे लोकसभा आणि विधानसभा दोन्ही इलेक्शन आहेत, त्यामुळे आमच्या दृष्टीनं खूपच हेक्टिक वर्ष आहे हे. आपण मार्चमध्ये पण एक शांतता कमिटीची बैठक घेतली होती विविध सणांच्या अनुषंगानं. तर हे जे इलेक्शनचं काम होतं आमचं हे मार्चपासूनच सुरू झालं होतं. जवळजवळ अडीच महिने आम्ही या इलेक्शनमध्ये होतो. आता पुढे सुरू झालं लगेच ऑगस्टमध्ये पुढच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनची तयारी चालू राहील. म्हणजे इलेक्शन वाटतं एक दिवसाचं, परंतु प्रशासनाला जवळजवळ अडीच तीन महिने त्याची तयारी करावी लागते, महसूल आणि पोलीस प्रशासन म्हणजे अक्षरशः दमछाक होऊन जाते पोलिसांची, इतका एक मोठा लोड असतो आमच्यावर. किंवा ते जे बंदोबस्त असतात ते परत येणाऱ्यांची राहायची सोय, त्यांना न्यायचं. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी बाहेरची लोकं येतात त्यांची अपेक्षा असतात की बाबा आमची चांगली सोय झाली पाहिजे, आम्हाला चांगलं खायला मिळालं पाहिजे, त्या रास्त आहेत असं हे पण नाही आहे. परंतु माणिकपूरमध्ये जी लोकं माणिकपूरमधून गेलेली आहेत, म्हणजे पुणा ग्रामीणची, पुणा सिटीची मला वाटते दोनशे एक्क्याण्णव लोकं आली होती आणि लातूर पी टी सीमधनं पंच्याण्णव लोकं आपल्याकडे आली होती. तर आणि होमगार्ड ह्याचे जवळजवळ लातूरचे पाचशे होमगार्ड आपल्यासाठी आले होते, म्हणजे ह्या वसई एकशे तेहतीसमध्ये किती तामिळनाडू, हां सी I S F J असतं ते तामिळनाडूचे शंभर लोक. तर जवळजवळ अशा सगळ्या लोकांची आपण सुविधा इथं केलेली आहे आणि सगळे मेन म्हणजे खुश होऊन गेले. सगळ्यांनी परत मेसेज केलेले आहेत की वसई विरार आयुक्तालयामध्ये जे जे पोलीस स्टेशन माणिकपूर किंवा इतर आहेत ह्या या ठिकाणी आमची राहायची आणि खायची व्यवस्था एकदम चांगली झालेली आहे. आणि हे आमचं क्रेडिट नाही, हे सगळं तुमचं क्रेडिट आहे. तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलंय त्यामुळे हे सगळं शक्य झालंय. कारण एवढ्या लहान त्या कालावधीमध्ये छोट्याशा एवढं सगळं करणं आम्हाला शक्य नव्हतं, परंतु तुमचं जे काय दान दानपण आहे तर त्याच्यामुळं आम्हाला ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी करण्यास सोप्या झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही उपस्थित जे काही इलेक्शनच्या दृष्टीनं आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद देते. Thank you so much.
आमच्या रोजच्या ज्या काही आपलं म, तुमच्या काही सूचना असतील रोजच्या याच्या संबंधाने, पेट्रोलिंग म्हणा, आता आपल्या विभागात जे काही अ, तसा लॉ अँड ऑर्डरचा कुठलाही प्रश्न निर्माण झालेला नाही आहे. आता ह्या पावसाळ्यामध्ये थोडं बहुत हेवी पाऊस झाल्यानंतर एक हाऊस ब्रेकिंग वगैरे ह्या प्रकार होतात आणि बाकी इतर चोरा चोऱ्यांचं पण हे असतं. तसं काही तुम्हाला काही आढळत असेल तर तशा दृष्टीने पण आम्हाला सूचना करा की कुठे आम्हाला पेट्रोलिंग वाढवायची आहे किंवा कुठे काय तुम्हाला वाटतंय जिथे ड्रग्सशी रिलेटेड किंवा असं काही अ, नशा करतायत लोक, अशा काही तुमचे स्पॉट तुम्ही काही नक्की के अ, माहिती असतील तुम्हाला, तेही शेअर करा तुम्ही. असं काही नाही आपल्याला, आपण हे ह्या मीटिंगमध्ये सगळ्या आस्पेक्टमध्ये आपण बोलू शकतो.
तसं तर म्हणजे आता आपली ही मीटिंग याच्या संबंधी आहे, तरी पण एक कृष्णा टाउनशिपमध्ये सूर्या गार्डन आहे आणि तिथे शॉर्टकट असा केलेला आहे जाण्या येण्यासाठी गार्डनमधून के टी विहारमध्ये येण्यासाठी. तर तिथे रात्रीची मुलं ना खूप वेळ लेट बसलेली असतात, तिथे लावलेले लाईट फोडून टाकतात आणि बरंच काही काही चालतं तिथे.
तर तिथे रात्रीच्या वेळेस थोडं पेट्रोलिंग व्हावं, कारण काय ना ऑफिसमधून जाणाऱ्या बायका पण तिथून जात असतात, मुली असतात, तर बरेच वेळा कंप्लेंट करतात आम्हाला. आपण आपण गेलं की ते पळून जातात, पण म्हणजे बरेच असे येतात की हे इथे काय काय ते म्हणजे व्हिडिओ वगैरे पण हे करतात, म्हणजे ड्रग्ज वगैरे पण असं काय काय चालू असतं, सिगरेट स्मोकिंग वगैरे, आणि सांगितलं तर मुलं ऐकत पण नाही, उलट उत्तरं देतात. तर तिथे थोडं रात्रीचं दोन तीन वेळा प्ले पेट्रोलिंग झालं तर बरं होईल. आणि दुसरं म्हणजे आपलं आता हे याच्याशी रिलेटेड ट्रॅफिक संबंधी आहे, तर आपलं भाजी मार्केट आहे ना सर विश्वकर्माचं, तिथे संध्याकाळच्या भयंकर गर्दी असते. ते भाजी म्हणजे घेणारे पण मग कार घेऊन येतात आणि ऑफिसची सुटलेली वेळ असते, तिथे काहीतरी थोडंसं हे झालं वे म्हणजे व्यवस्था तर बरं होईल.
नाही, तिथे आता आपण हा जो विश्वकर्माचा तुम्ही विषय सांगितला आहे, हॉकर्स संबंधाने कारवाई कंटिन्यू चालू आहे तिथे आणि ट्रॅफिक विभाग ते व्यवस्थितपणे करत आहे. आता अग्रवालचं आपण सांगितलं, ती जी मुलं येत आहेत ती लोकल आहेत की बाहेरची आहेत?
तर ते सांगता येत नाही
नाही नाही, त्या कॉम्प्लेक्समधलीच आहेत.
कॉम्प्लेक्स म्हणजे त्या एरियातली असू शकतात,
अच्छा, पण ते काही म्हणजे बसून काही नशा पाणी वगैरे असं काय आहे का?
असं पण करतात. म्हणजे आमच्याकडे कंप्लेंट येतात की तिथे असे करतात
अच्छा, चालेल चालेल. नाही, आम्ही हे करू, लक्ष देऊन करून घेऊ, ते काही प्रॉब्लेम.
दोन तीन, आणि असं आलं त्यांना जरा
पद्धतीचं जे काही तुम्हाला न्यूसन्स कुठेही वाटतंय लगेचच तुम्ही ते हे करून तुम्ही कॉल केलात तर तुम्हाला तिथे कारवाई केल्याचे दिसून येईल.
त्याच एरियामध्ये म्हणजे चेन ओढणं, मंगळसूत्र ओढणं हे पण प्रकार खूप झालेले आणि होतात. थोडा अंधार असतो तिथे, तर बराच होतो प्रकार.
बऱ्यापैकी आता पेट्रोलिंग आणि याच्यामुळे आमच्याकडचं स्नॅचिंग कमी झालं आहे आता, आणि जे झालंय ते पण हंड्रेड पर्सेंट आपण आरोपी आणले. ह्या ह्या वर्षातले ज्या ज्या तीन स्नॅचिंग आहेत तिन्ही डिटेक्ट आहेत आमच्या. तिन्हीमधले आम्ही जे काही ऑर्नामेंट्स होते ते रिकवर केलेत, आरोपी अरेस्ट केलेले आहेत. ते कशामुळे झालं आहे? हे जे लोकसहभागातून जे आपण कॅमेरे लावलेले आहेत पालिकेच्या आणि आपल्या लोकसहभागातून काही व्यापारी लोक असे आपल्याकडचे काही लोक जे ज्यांनी हे कॅमेरे बसवण्यामध्ये आम्हाला मदत केली आहे, त्याच्यातून हे रिझल्ट्स आहेत.
सर, मेरा एक छोटा सा, मैं बॉम्बे से भी कनेक्टेड हूँ। वहाँ पर मोहल्ला कमेटी की मीटिंग हुई थी, कुछ मेरे फ्रेंड्स वहाँ अटेंड किए थे, तो वहाँ पर एक बहुत अच्छा इशू उठाया था। वहाँ पर ये था कि अब जो रेनी सीजन शुरू हुआ है, कभी रेड अलर्ट होता है, कभी हाई रेन होता है, तो वहाँ पर स्विमर्स आइडेंटिफाई करके रखे हैं फॉर इमरजेंसी से। स्विमर्स, हाँ, जो स्विम करते हैं, आइडेंटिफाई किया कौन कौन से, हाँ, लाइफ गार्ड के साथ कौन कौन से एरिया में स्विमर्स है कि इमरजेंसी पड़ेगा तो बिफोर पुलिस कम्स, पुलिस को भी आने को रास्ता चाहिए वहाँ पर पहुँचने के लिए। तो एरिया में लोकल अगर स्विमर्स आइडेंटिफाई होते हैं तो जो इमरजेंसी अकर होती है तो उसमें थोड़ा लाइफ सेविंग के लिए इजी होता है। तो मुझे बहुत अच्छा लगा था। मैं काफ़ी दिन से सोच रही थी कि आप तक ये मैसेज पहुँचाऊँ कि सर अपने यहाँ पर भी ऐसा कुछ हम करें तो बहुत अच्छा रहेगा।
ये जो आपने बताया।
सन सिटीला ते गॅस सिलेंडर घेऊन फेरीवाले हे करतात. अंबाडी रोडला देखील तसंच आहे. आणि जसं मॅडम बोलल्या, तळेकर मॅडम, की हे तीनशे तीस विश्वकर्माचे साहेब, संध्याकाळी एवढे तिथं म्हणजे गर्दी होत असती विश्वकर्माला. पहिला विषय सन सिटी आणि अंबाडी रोडचा खाऊ गल्लीचा करतो, कारण गॅस सिलेंडर साहेब तिथं तुम्ही मज्जाव करा. मी तिथल्या युनियन सोडून टाकलेले हे इथं गार्डनच्या बाजूला एक आहे सन सिटीला. काय फेरीवाले ते एखादा स्फोट झाला तर साहेब भयंकर घटना तिथं घडेल, कारण बाजूबाजूलाच वीस वीस लोकांच्या तिथे गॅस सिलेंडर आहे. तसंच सन सिटीला, म्हणून मी त्या युनियन दोन्ही काढून टाकलेले आहेत. मी युनियन त्या तिथल्या रद्द केलेल्या आहेत. कुणी माझं नाव सांगाल डबल गुन्हा दाखल करा, कारण कायदा धरून चालणारा मी माणूस आहे. म्हणून मी त्या गॅस सिलेंडर एक म्हणून बोलतो सर, कुणाच्या पोटावर पाय देण्यासाठी नाही बोलत. एखादा गॅस सिलेंडर लीक झाला किंवा काय, तर आपत्ती खूप मोठी येईल नवघर माणिकपूरमध्ये आणि उगाचच काहीतरी घटना घडेल. आणि एवढेच माझं म्हणणं आहे की जसं आता मॅडम बोलल्या की कृष्णा टाउनशिपला काहीतरी तुम्ही बोलले ब्लॅक झोन म्हणून घोषित केलाय, साहेब सन सिटीला एक ब्लॅक झोन घोषित करा, अग्रवालला एक करा. अग्रवालला पण त्या सर्कलर डॉमिनोजच्या मॅकडॉनल्डच्या तिथं खूप असतात साहेब ड्रगिस्ट मुलं, मी बऱ्याच वेळाला फिरत असतो. तसंच सन सिटीला पण बघा, संध्याकाळी सात नंतर त्या गल्लीचा एक रस्ता नगरपालिकेने कशाला लवर गल्लीच ती परिस्थिती केली म्हणून रस्ता बनवला माहीत नाही मला, तर तिथे एक पेट्रोलिंग साहेब कडक ठेवा, कारण कॉलेज अल्पवयीन मुलं मुली असतात तिथं, खूप अनुचित प्रकार चालतात तिथे. तिथे एक पेट्रोलिंग कंटिन्यू ठेवा साहेब, रात्री बारा एक वाजेपर्यंत तिथं तसे घाणेरडे प्रकार चालतात, कारण खूप लोक फिरायला सिनियर सिटीजन वगैरे जातात, अगदी किळसवाना प्रकार चालतो तिथे. आणि जसं कृष्णा टाउनशिपला तिथे पण ड्रगिस्ट लोक बसलेलीच असतात. तर ते हे तीन स्पॉट साहेब तुम्ही ब्लॅक लिस्टमध्ये टाकून ठेवा.
ऑलरेडी चव्वेचाळीस पॉईंट ऑलरेडी चव्वेचाळीस स्पॉट आमचे आहेत की ज्याच्यामध्ये आपण जे सुचवलं, सन सिटी असेल, पूर्ण रोड जे गार्डन असेल, गार्डनच्या मागच्या बाजूला असेल किंवा ते तलाव असेल, असे जवे चव्वेचाळीस फोर्टी फोर स्पॉट आमच्याकडे ऑलरेडी आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
आणखी जर काही असतील तर ते आपण त्याच्यात ऍड करू.
सर मी एक सूचना करीन, काय माहिती आहे का सर, तुम्ही गुन्हा रजिस्टर्ड करू नका, मुलांचं करिअर खराब नका करू, पण त्यांना एक घाबरवण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्या आई वडिलांना बोलवून घ्या.
नाही
एवढं मी तुम्हाला सूचना करतो की सर आई वडिलांना बोलवा, रजिस्टर्ड कुणाचाही गुन्हा करू नका, कारण त्यांचं करिअर खराब होतं.
नाही, काय होत आहे, हे कन्झम्पशनच्या आमच्याकडच्या केसेस पण आहेत ड्रगच्या संदर्भाने. आपल्याकडे पजेशनच्या बाहेरून येत आहे हे सगळं आणि आपण कन्झम्पशनच्या केसेस करतोय. लोकांना म्हणजे मुलं आहेत ती, पण ती एवढी हे आहेत की ती वारंवार तीच लोक मिळत आहेत आम्हाला परत परत.
नाही, असे असतील ना सर तर नक्की गुन्हा रजिस्टर करा.
नौ नौका असेल तर आम्ही तो करत नाही तसं.
येस सर, कारण कुणाचं करिअर उद्ध्वस्त करणं हा माझा हेतू नाही, परंतु त्यांच्या आईवडिलांना बोलवून घ्या, त्यांच्या समोर त्यांना जे शिक्षा द्यायची ते द्या, एवढंच सांगतो.
Madam, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आप दोनों के लिए एक छोटा शायरी है जो राजेश खन्ना आशा पारेख के लिए बोलता है बॉम्बे के ऊपर, वो है फलक से तोड़ कर देखो सितारे लोग लाए हैं, मगर मैं वो नहीं लाया जो सारे लोग लाए हैं. बहुत बहुत धन्यवाद आपको, प्यार भरी शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद. वापस कोई बात नहीं.
तर आता आपण बघितलं, आज एसीपी मॅडमनी वसईमध्ये ईद सर्वांनी गुण्या गोविंदांनी साजरी करावी, कारण वसई हा शांत परिसर आहे. वसईमध्ये सर्व धर्म समभाव ह्याचा भान ठेवलं जाते आणि वसईमध्ये रहिवासी एक दुसऱ्यांच्या धर्माचा आदर करतात, हे एसीपी मॅडमनी सांगितलं. त्याच प्रकारे सर्व आलेल्या पाहुण्यांनी देखील सांगितलं की आपल्या वसईमध्ये सर्व धर्म हे शांततेने आणि चांगल्या गुण्या गोविंदाने साजरे केले जातात. ह्यामध्ये आज एसीपी मॅडम पद्मजा बडे ह्यांचा काल वाढदिवस झाला, त्यानिमित्त आज वाढदिवस देखील साजरा केला गेला आणि त्यांना सर्व आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, माणिकपूर. नमस्कार.